नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. निर्भय बनो अभियानाची सभा पुण्यात होणार होती आणि त्या अगोदर पंतप्रधान narendra modi यांनी भारतरत्न पुरस्काराची घोषणा केली. भाजपचे ज्येष्ठ ज्येष्ठ नेते, माजी उपपंतप्रधान आणि गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी यांना मोदींनी भारतरत्न जाहीर केला. त्यावरून ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle यांनी एक पोस्ट केली. खरं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा बुरखा पुढे करून अनेक लोक वाटेल ते बडबडतात. ते जसे भाजपकडचे लोक आहेत ना, तसेच ते विरोधी गटात देखील आहेत. त्यामुळे इथं या प्रकरणामध्ये तटस्थ म्हणून या प्रकरणाकडे बघायला हवं. ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle हे पत्रकारितेतील अनुभवी व्यक्तिमत्व आहे. पत्रकारितेचा त्यांचा अनुभव हा दांडगा अनुभव आहे. त्यामुळं त्यांचे एक स्वतःचे विचार आहेत, स्वतःची मतं देखील आहेत. अनेकदा त्यांनी कशाचीही पर्वा न करता लोकांच्या प्रश्नांसाठी पत्रकारिता केलेली आहे. परंतु प्रत्येक वेळी ते बरोबरच असतील असंही नाही. अनेकदा त्यांच्याकडून होणारी टीका अतिशय टोकाची देखील असते. तशीच ती पोस्ट देखील त्यांनी थेट नावं घेऊन नको होती करायला. वेगळ्या भाषेत वागळे अडवाणी यांचा जो भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याची जी गोष्ट होती त्याचा निषेध जरूर नोंदवू शकत होते, परंतु ते तसं झालं नाही. त्यामुळं त्यावर प्रतिक्रिया येणं साहजिक होतं. त्यातही लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर आलेली असताना भाजपाच्या हिरोंचं तुम्ही अशा पद्धतीनं अशा शब्दांमध्ये जर कौतुक करणार असाल तर प्रतिक्रिया उमटणं अपेक्षित होतं. आता मुद्दा हा आहे की ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle यांच्या त्या पोस्टवर कोणत्या पद्धतीनं प्रतिक्रिया उमटली पाहिजे होती, हा खरा मुद्दा आहे. भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे आणि गेली 10 वर्ष ती सत्तेत आहे. आणि सर्वात मोठा असलेला हा पक्ष संविधानिक पद्धतीनं प्रतिक्रिया देणं टाळतो. भर रस्त्यातच पत्रकार आणि त्यांचे सहकारी असलेले विशंभर चौधरी, वकील aseem sarode या ज्या गाडीतून जात होते त्या गाडीवरच हल्ला चढवला जातो. शाई फेकून, दगड काठ्यांनी गाडीच्या काचा फोडल्या जातात, मागच्या पुढच्या सगळ्या काचा फोडल्या जातात. विशेष म्हणजे या गाडीमध्ये एक मुलगी देखील बसलेली होती आणि हातात काठी घेऊन असलेले पोलीस गाडी भोवती असताना हा हल्ला भर रस्त्यात झालेला आहे, हे विसरू नका. हे कुठलं लक्षण आहे? हे स्वतःला सर्वात मोठा आणि लोकशाहीवादी पक्ष म्हणून घेणाऱ्या भाजपला शोभणार आहे का? राजकीय वैचारिक लढाई तुम्ही जरूर लढा, लढलीच पाहिजे, निषेध देखील नोंदवा, परंतु तो संविधानिक पद्धतीनं नोंदवा. ज्या दिवशी निखिल वागळेंच्या विरोधामध्ये भाजपला कायद्याच्या चौकटीमध्ये कायदेशीर पद्धतीनं निषेध नोंदवता आला असता, म्हणजे त्या दिवशी, आणि तसं केलं असतं तर जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा उंचावली देखील असती. पण बघा काय झालं ते. आज तुम्ही सामान्य माणसाला विचाराल पुण्यातल्या कुठल्याही, तर तुम्हाला भाजपच्या विचारधारेचा व्यक्ती देखील अशा पद्धतीनं हल्ला करायला नको होता असं म्हणताना आढळतोय. हा हल्ला घडण्या अगोदर एक घटना घडली होती, ती म्हणजे भाजपचे जे माजी राष्ट्रीय सचिव आहेत sunil deodhar, त्यांनी निखिल वागळेंच्या या पोस्टविषयी त्यांच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. त्यांनी वागळेंवर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची गोष्टही त्या तक्रारीत नमूद केली होती. आता राष्ट्रीय स्तरावर काम केलेल्या देवधर यांच्यासारख्या व्यक्तीला ॲट्रॉसिटी कधी दाखल होते हे समजायला हवं होतं, अशी मिश्किल प्रतिक्रिया निखिल वागळेंसह अनेकांकडून व्यक्त केली गेली. राष्ट्रीय स्तरावर काम केलेल्या देवधरांना 2 महिन्यांवर आलेल्या लोकसभा निवडणुकीचं भान असायला हवं होतं, परंतु तसं झालं नाही. तीच गोष्ट भाजपच्या शहर पातळीवर देखील हे हल्ला करून घडली. निखिल वागळेंची ती टिप्पणी चुकीचीच होती, त्याचं समर्थन होऊ शकत नाही, परंतु भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर केलेला हल्ला हा अधिक गंभीर आहे त्या पोस्टपेक्षा. आणि भाजपचे लोक त्यांच्या विरोधी पक्षांच्या पूजनीय नेत्यांच्या संबंधी काय बोलतात हे पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली सभ्यतेची चौकट कुणीच मोडू नये. सत्तेत असणाऱ्यांनी तर नम्रतेनं वागलं पाहिजे ही अपेक्षा असते. सत्ता ही नम्रतेनंच शोभून दिसते. आपल्याकडं प्रचलित म्हण देखील आहे की एखाद्याचं व्यक्तिमत्व जर तुम्हाला तपासायचं असेल तर त्याला महत्त्वाच्या पदावर बसवा किंवा त्याच्या हातात सत्ता द्या, मग आपल्याला कळतं की ही व्यक्ती कशी आहे. म्हणून सत्तेतल्या पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वागायला आणि रस्त्यावर माणसांना ठोकायला सुरुवात केली तर तुम्ही कोणत्या प्रकारचं रामराज्य आणताय याविषयी चिंता वाटायला लागते. तुमच्या रामराज्यामध्ये नुसती ठोकाठोकीची भाषा नाही तर ती प्रत्यक्ष कृती होताना दिसते. आणि हे कुठं गडचिरोलीमध्ये घडलेलं नाही आहे, तर सुसंस्कृत pune शहरामध्ये घडलं. विद्वत्तेचा अभिमान, स्वाभिमान बाळगणाऱ्या पुणेकरांना हे आवडलेलं नाही याची नोंद तुम्ही घ्या. आणि ही दखल भाजपचे नेते, सर्वोच्च नेते घेतील का हा खरा प्रश्न आहे. मिळालेली माहिती अशी आहे की वरिष्ठ स्तरावरून काही कान उघडणी करण्यात आलेली आहे, पण आता लोकसभा निवडणुकीला जेमतेम 2 महिने राहिलेला असताना इतका गंभीर प्रकार घडल्यानं भारतीय जनता पार्टी बॅकफूटवर गेलेली दिसते. म्हणजे भाजपच्या नेत्यांनी स्वतःच्याच हाताने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतल्याचा हा प्रकार आहे. आता विरोधक इतक्या गंभीर प्रकरणाला कसं गांभीर्यानं घेतात, त्याविरोधात कसं रान पेटवतात, लोकांमध्ये जाऊन हा विषय कसा सांगतात आणि भाजपला ते कसं अडचणीत आणतात राजकीयदृष्ट्या, किंवा भाजपा या प्रकरणाची हवा कशी काढून टाकतो, हे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळेल, समजेल सुद्धा. या एकूणच झालेल्या प्रकाराविषयी तुम्हाला काय वाटतं? खरंच भाजपनं स्वतःच्या पायावर दगड मारून घेतलाय का, कुऱ्हाड मारली आहे का? येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत हे प्रकरण भाजपला भोवणार का? याविषयीचं तुमचं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहा आणि फॉर the people news चॅनलला आपण फेसबुक आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.